मित्रांनो, दिवाळीचा पहिला सण म्हणजे धनत्रयोदशी. या दिवशी बाजारात सोनं, चांदी आणि नवे सामान खरेदी करण्याची लगबग असते. पण या दिवसामागचा गूढ अर्थ थोडा वेगळाच आहे. हा दिवस केवळ भौतिक संपत्तीचा नाही, तर आरोग्य, संतुलन आणि दीर्घायुष्याचा उत्सव आहे. प्राचीन ग्रंथांनुसार याच दिवशी आरोग्याचे अधिपती भगवान धन्वंतरी यांनी अमृताचा कलश हातात घेऊन प्रकट होऊन मानवजातीला आरोग्याचा वर दिला होता. त्यामुळे या दिवशी केलेली आरोग्यविषयक जागरूकता आणि पूजा ही अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की खरी समृद्धी म्हणजे निरोगी शरीर. म्हणून सकाळी लवकर उठून स्नान करून घर आणि मन दोन्ही स्वच्छ ठेवावं. घरातील ईशान्य कोपऱ्यात एक शांत पवित्र जागा निवडा आणि तिथे भगवान धन्वंतरींची प्रतिमा किंवा फोटो ठेवा. त्यांच्या समोर पितळेच्या किंवा तांब्याच्या पात्रात स्वच्छ पाणी, तांदूळ, पान, सुपारी आणि फुलं ठेवून वर नारळ ठेवावा. हा कलश म्हणजे आपल्या जीवनात शुभ शकून आणि आरोग्याचे स्वागत आहे. या पूजेद्वारे आपण फक्त देवाची कृपा मागत नाही, तर स्वतःला हे स्मरण करून देतो की आरोग्य हेच आपलं खरं धन आहे आणि त्याची काळजी घेणं हीच सर्वात मोठी गुंतवणूक आहे. मित्रांनो, कोणतीही शुभ कृती सुरू करण्यापूर्वी विघ्नहर्ता गणपतीचे स्मरण हे प्रथम पाऊल असतं, कारण गणेशाशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. त्यामुळे पूजेच्या सुरुवातीला गणपतीला फुलं, दुर्वा आणि त्यांच्या आवडत्या मोदकांचा नैवेद्य अर्पण करावा. ओम गं गणपते नमः या मंत्राने त्यांचं आवाहन केल्यावर मन शांत होतं आणि वातावरण पवित्र बनतं. त्या शांतीतच पुढील धन्वंतरी पूजेचा संकल्प घ्या. आपल्या आणि आपल्या परिवाराच्या निरोगी आयुष्याचा, रोगमुक्त शरीराचा आणि दीर्घ आरोग्याचा हा संकल्प मनापासून घेतल्यावरच पूजेचा खरा अर्थ जागृत होतो. यानंतर आरोग्यदेव धन्वंतरींचे ध्यान करा. डोळे मिटा आणि त्यांच्या तेजस्वी मूर्तीची कल्पना करा. एका हातात अमृताचा कलश, दुसऱ्या हातात औषधी वनस्पती, तिसऱ्या हातात शंख आणि चौथ्या हातात चक्र. त्यांच्या या रूपात आरोग्य, संतुलन आणि जीवनशक्तीचं दर्शन होतं. ध्यान करताना असा भाव ठेवा की त्यांच्या हातातील अमृताचा प्रकाश तुमच्यापर्यंत पोहोचतोय, शरीरातील थकवा, रोग आणि नकारात्मकता नष्ट करत आहे. यानंतर पूजेची मुख्य प्रक्रिया सुरू होते. देवाला आसन देऊन पवित्र जलाने त्यांच्या चरणांचा अभिषेक करा. तांदूळ, पान, फुलं आणि सुगंधी धूप दीप अर्पण करा. धन्वंतरींना पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा खीर अर्पण करणं अत्यंत शुभ मानलं जातं. पूजा संपल्यानंतर पान, सुपारी आणि दक्षिणा देऊन आरोग्याच्या आशीर्वादाने ही प्रक्रिया पूर्ण करा. मित्रांनो, लक्षात ठेवा की ही पूजा केवळ विधी नाही, ती स्वतःशीच केलेली एक पवित्र प्रतिज्ञा आहे की आपण आपल्या आरोग्याचं जतन प्रेमाने, संयमाने आणि भक्तीने करू. पूजेचा शेवट हा केवळ विधीचा नाही, तर आत्मिक एकात्मतेचा क्षण असतो. यावेळी धन्वंतरी मंत्राचा जप अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. हा मंत्र फक्त शब्दांचा उच्चार नसून तो एक प्रखर ऊर्जा स्रोत आहे, जो शरीर, मन आणि आत्म्याला संतुलित करतो. ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरये अमृत कलश हस्ताय सर्वामय विनाशाय त्रैलोक्यनाथाय महाविष्णवे स्वाहा. हा मंत्र उच्चारताना डोळे मिटा आणि धन्वंतरींच्या तेजस्वी स्वरूपाची कल्पना करा. त्यांच्या हातातील अमृताचा प्रकाश तुमच्या शरीरात प्रवेश करत आहे, सर्व रोग, ताण आणि नकारात्मकता वितळवत आहे. या मंत्राचा अर्थ असा की हे धन्वंतरी भगवान, तुम्ही तीनही लोकांचे आरोग्यदाता आहात. तुमच्या अमृत कलशातून सर्व व्याधी नाहीशा होतात. आम्हाला निरोगी, शांत आणि आनंदी जीवन लाभू द्या.
मित्रांनो, हा जप एकशे आठ वेळा केल्याने त्याची स्पंदने शरीरात अपार शांतता आणि स्थैर्य निर्माण करतात. मंत्रोच्चारानंतर आरतीचा क्षण येतो, तो म्हणजे आनंद, भक्ती आणि कृतज्ञतेचं प्रतीक आहे. यावेळी संपूर्ण कुटुंबाने एकत्र येऊन दीप प्रज्वलन करावं. आरतीमध्ये धन्वंतरी देवांसोबत लक्ष्मी मातेचं देखील स्मरण केल्याने आरोग्य आणि समृद्धी या दोन्ही शक्ती घरात स्थिरावतात. आरती संपल्यावर काही क्षण शांत बसून प्रार्थना करा की हे आरोग्य देव, आमच्या शरीरात सातत्याने ऊर्जा, मनात शांती आणि जीवनात संतुलन राहो. मित्रांनो, या संध्याकाळी यमदीप दानाचं विशेष महत्त्व असतं. दक्षिण दिशेकडे तोंड करून छोटा दिवा लावावा. तो म्हणजे अंधारावर प्रकाशाचं, भयावर श्रद्धेचं आणि मृत्यूवर अमरत्वाचं प्रतीक आहे. तिळाचं तेल किंवा तूप वापरून लावलेला हा दीप मृत्यूना दर्पण दद्यात दीपम यमाय नमोस्तुते या श्लोकाने प्रज्वलित केला की जीवनात नवी सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. ही परंपरा केवळ श्रद्धा नाही तर दीर्घायुष्य आणि आरोग्याचा सुंदर संदेश देणारा आध्यात्मिक प्रयोग आहे. मित्रांनो, पूजा पूर्ण झाल्यानंतर दिवसातील उरलेला काळही तितकाच महत्त्वाचा असतो. या दिवशी मन शांत, वाणी सौम्य आणि विचार सकारात्मक ठेवणे अत्यावश्यक आहे. वादविवाद, राग किंवा कटू शब्द टाळावे. शक्य असल्यास दिवसभर सात्विक आहार करावा. हलके, पचायला सोपे आणि शरीराला ऊर्जा देणारे अन्न खावे. तसेच सात प्रकारची धान्य, तांदूळ, गहू, मूग, हरभरा, मसूर, उडीद आणि जव दान करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. दान करताना असा भाव ठेवा की आपण आरोग्य आणि आनंद यांचा प्रसार करत आहोत, केवळ वस्तू देत नाहीये. धनत्रयोदशीचा खरा अर्थ केवळ सुवर्ण किंवा चांदी खरेदीत नाही, तर आपल्या शरीराच्या सोन्याला म्हणजेच आरोग्याला जपण्यात आहे. लक्ष्मी देवी जशी भौतिक समृद्धी देते, तसेच धन्वंतरी भगवान आपल्या आयुष्याला आरोग्य आणि आयुष्याचं अमृत देतात. दोन्हींचा समतोल साधला तर जीवनात सुख, समाधान आणि स्थैर्य आपोआप निर्माण होतं. म्हणून ह्या धनत्रयोदशीला दोन्हींचा समतोल साधला तर जीवनात सुख, समाधान आणि स्थैर्य आपोआप निर्माण होतं. म्हणून ह्या धनत्रयोदशीला बाह्य वैभवा इतकंच आंतरिक आरोग्याचं पूजन करा. धन म्हणजे संपत्ती आणि वंतरी म्हणजे देणारा, म्हणजे जो आरोग्याचं धन देतो तोच धन्वंतरी. त्यांच्या नावातच उपचार, संतुलन आणि शांततेचं सामर्थ्य आहे. म्हणून जर आजच्या दिवशी तुम्ही श्रद्धेने त्यांचं स्मरण केलं, मंत्रजप केला आणि निरोगी राहण्याचा संकल्प केला तर ही धनत्रयोदशी तुमच्या जीवनात नवा आरंभ घडवेल. मित्रांनो, लक्षात ठेवा की हा सण केवळ खरेदीचा नाही तर स्वतःकडे परत पाहण्याचा दिवस आहे. आरोग्य हीच खरी समृद्धी आहे. त्यामुळे आजच्या दिवशी धन्वंतरींच्या समोर दिवा लावा, त्यांना प्रणाम करा आणि मनोमन प्रार्थना करा. हे आरोग्यदेव धन्वंतरी, माझ्या आणि माझ्या परिवाराच्या जीवनात आरोग्य, आनंद आणि संतुलन टिकवून ठेवा. मित्रांनो, जर हा संदेश तुमच्या मनाला भावला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या प्रियजनांपर्यंत शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी आणि धार्मिक माहितींसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.